कोणी तोडून घेऊन जात नाही इथे.
आणि कोणी सोडून घेऊन जात.
<laughs> मस्त. माझ्यासोबत इंग्लिश पण नाही बोलली. अय्या, हा मागचं डोर बंद झालं.
सो
इंग्लिश पण बोलत नाही.
स्मोक दिसतोय.
ऊ ऊ ऊ लिओत्रू बिगेस्ट अँपी थिएटर.
ओलिया सुंदर आहेत खरं आणि स्वच्छ आहे बऱ्यापैकी. Catania वाटलेलं की थोडंसं शॅबी असेल, पण नाही तसं. तर फायनली पाऊस थांबलेला आहे <laughs> Cataniaमध्ये.
थँकफुली.
सो आम्ही इथे एक गोष्ट ऑब्झर्व केली, जसं आपल्या इथं कोपऱ्या कोपऱ्याला बरीचशी झाडं लावली जातात, तर तशा प्रकारची झाडं इथे लावलेली आहेत. आणि आम्ही सकाळपासून विचार करत होतो की इथे रस्त्यावर संत्रे का पडलेले, लोक टाकतात की काय. तर इथे कॉमन आहे, इथे पब्लिक प्लेसेसमध्ये संत्र्यांची झाडं लावली जातात.
त्यावर असे मोठे मोठे संत्रे आलेले आहेत.
मोठे संत्रे आहेत
वाव, कोणी तोडून घेऊन जात नाही इथे.
आणि कोणी चोडून घेऊन जात नाही.
<laughs> रस्त्याच्या कडेला संत्र्यांची झाडं आणि त्याच्यावर एवढी मोठी मोठी संत्री अशीच पडू नये. त्या कदाचित खूप वेळा पिक हां
आणि ते खाली पडतात पण, जसं आपल्या इथं झाडाचे आंबे पडतात, पेरू वगैरे पडून खराब होऊन जातात. सो तुम्हाला इथे हे दिसेल असं. सो ते बघताना असं वाटतं की कोणीतरी कचरा टाकलाय, बट it's not that. इथं कचरा कोणी टाकत नाही, तर ते संत्रे पडतात
होतं किती लांबच लांब आणि सरळ रस्ता.
खूप. आणि
त्या त्याचे शेवटचं टोक दिसतंय तुम्हाला, if you can see. त्या शेवटच्या टोकापासून आम्ही चालत आलो.
तिथं आम्ही ते अनारसीना खाल्लेलं ना, ते खूप लांब आहे इथून.
हं. ते असा सरळ रस्ता आहे हा. I don't know अजून कुठपर्यंत सरळ आहे.
मला वाटतंय आरामात नाही म्हटलं तर एक तीन ते चार किलोमीटरचा सरळ रस्ता आहे.
तर असा भरपूर लांब आणि तुम्हाला जर वॉक करायचं असेल खूप लांब तर तुमच्यासाठी तर मस्त.
येस,
अशा एका ठिकाणी पोचलो आहे जिथून म्हणजे पर्यटकांना बोलताना आम्ही ऐकलं आणि त्याच्या अगोदर सचिनने स्पॉट केलं माउंट एटना किंवा इथला जो व्होल्कॅनिक इरप्शन जिथे होत आहे ते इथून आम्हाला अगदी सहज बघायला भेटतंय समोर.
व्होल्केनो आहे.
तुम्हाला पण दाखवतो.
आणि आता त्याच्यावर जस्ट स्नोफॉल झालाय. आणि आमची आम्ही ज्या बी एन बीमध्ये थांबलो होतो, तर त्या बी एन बीच्या लेडीने सांगितलं की माउंट हे स्मोक दिसतोय.
सी तिथे.
होय
तर आता आम्ही आलो आहोत तिथले अजून एका प्रेक्षणीय ठिकाणी ज्याचं नाव आहे फॉन्ताना देल एलिफांते उ लिओत्रू.
फॉन्टाना देलेफांते लू उलियात्रू.
फॉन्ताना देल एलिफांते उ लिओत्रू.
<laughs> जशी माझ्या आधी शिकलेले इटालियन.
ओके,
सो हे फेमस एक स्पॉट आहे Cataniaत.
तर टडान. तर असा एक एलिफंट आहे आणि ज्याच्या पाठीवरती एक पोल आहे. त्या पोलवर I don't know काहीतरी राऊंड शेप आणि क्रॉस आहे.
मग त्याच्या क्रॉस सगळ्यात वरती आहे. सो हे एक्झॅक्टली समोर आहे, बेसिलिका कॅथेड्रलच्या समोरच आहे.
ते बाझिलिका कॅथेड्रल.
You can see the bell. सकाळी हीच घंटा आपल्याला ऐकू येत होती. You can see the bell here. खूप सुंदर आहे. वाव, इथलं आर्किटेक्चर शहराचं फार सुंदर आहे. का हो बाबे?
इथली इटालियन मुलं सेम आपल्यासारखी रडत असतात.
हो, लहान लहान.
<laughs> बापरे, तो झोपलाय.
ओके.
पण अ, इथली मुलं पण काय रडण्यात कमी नाहीत. <laughs>
तर हा आमच्या मागे तुम्ही बघू शकताय फोंताना एलिफांतो आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर टाडा इकडे आहे फोंताना देल ला मिलानो.
समोर.
फोंताना देल ला मिलानो, करेक्ट. हा एक फाउंटेन आहे, काहीतरी सांगत होते तुम्हाला.
हा, हा एक फाउंटेन आहे, एवढंच नाही. हे बाप, तो समोरचा ऊन ऊन पडलंय.
<laughs> समोर ऊन पडलाय.
छान आहे.
तर अजून एक खूप सुंदर रस्ता सापडलेला आहे, दाखवते तुम्हाला. माझ्या मागे दिसतंय हा रस्ता ऍक्च्युली असा वर जातोय आणि वर जाताना इथे पायऱ्या केलेल्या आहेत. जे लोक पायी चालतात त्यांच्यासाठी इथे दोन्ही बाजूला राईट लेफ्ट आणि आतून कारसाठी जागा आहे. तर असा रस्ता आहे हा, आतून कारसाठी जागा आहेत आणि राईट आणि लेफ्टला त्यांनी पायी चालणाऱ्यांसाठी जिना केलेला आहे. भरपूर काळजी घेतलेली आहे.
सो युरोपात अशी काळजी घेतली जाते की रस्त्यावर चालणारे लोक असोत किंवा कार चालवणारे असोत, प्रत्येकासाठी सोय असते. इव्हन सायकलसाठी वेगळे ट्रॅक्स पण असतात. आणि हे युरोपसाठी खूप, म्हणजे युरोपमध्ये खूप चांगली गोष्ट आहे.
येस. तर आता आम्ही आलेलो आहोत इथल्या अँफीथिएटर रोमानो, जे की होतं one of the biggest amphitheatre in Roman Empire.
Roman Empire, correct.
पण सततच्या होणाऱ्या वोल्कॅनिक इरप्शन्समुळे काय झालेलं, ते गाडल्या गेलं त्याच्या खाली आणि त्याचा थोडासा हा जो काही भाग उरलेला आहे हा त्यांनी खूप छान पद्धतीने प्रिझर्व केलेला आहे.
हो
आणि इथे तुम्हाला म्युझियम म्हणून तुम्ही जाऊन बघू शकता, तिथे एंट्री आहे. पण आम्ही आता जाणार नाही कारण आम्हाला दुसरीकडे जायचं आहे.
हो हो.
आणि आजचं जे Catania तुम्ही आम्ही तुम्हाला जे दाखवतोय तर ते जुन्या Catania शहराच्या वरती वसलेलं आहे. सो you can imagine की त्याचा थोडासा जुना भाग रोमन एम्पायरमधला शिल्लक आहे, जो त्यांनी खूप छान पद्धतीने प्रिझर्व केलेला आहे. आणि युरोपात ही गोष्ट खूप चांगली आहे की जुन्या गोष्टी चांगल्या पद्धतीने ते प्रिझर्व करतात.
दाखवते. Anfiteatro Romano. तर हा जो भाग आहे हा इरप्शन्स खाली दाबला गेलेला आणि थोडासा हा जो शिल्लक भाग आहे हा त्यांनी खूप छान पद्धतीने प्रिझर्व केलेला.
सो या अँफी थिएटरच्या वरती वसलेलं आहे आजचं Catania शहर.
अजून एक सुंदर असं प्रेक्षणीय स्थळ विन्सेन्झो बेलिनी ला पात्रिया.
आणि
ओके, दाखवते तुम्हाला कसं दिसतंय ते. हा असा एक स्टॅच्यू आहे.
सो I think हा काइंड ऑफ कोणीतरी किंग वगैरे प्रिन्स असेल यांचा.
येस, किती सुंदर दिसतंय बाबी, है ना?
येस.
तर फिरता फिरता आम्ही आलो आहोत इथल्या एका पब्लिक गार्डनमध्ये किंवा पार्कमध्ये. इथे फाउंटेन आणि सी इथे सूर्य डोकावतोय. ब्युटिफुल.
सो आम्ही जवळच एक मॅकडी शोधलं आणि तिथं आता आम्ही आलो आहे. सो इथं आम्ही थोडा वेळ टाईम स्पेंड करू आणि मग आम्ही आणखीन एक स्पेशल ठिकाण आहे कटानियातलं, तिथे जायचं आहे, तिथे आम्ही जाणार आहे. तर आम्ही आता आमचा क्रोसो आणि कॉफी एन्जॉय करू.
आता आम्ही आहोत सेंट बेसिलिका कॅथेड्रलच्या आवारामध्ये
येस.
आणि खूप सुंदर असं चर्च आहे हे. आम्ही आतमध्ये जाऊन व्हिजिट दिलेली आहे. खूप सुंदर आहे आतलं इंटेरियर वगैरे भरपूर सुंदर आहे.
आणि रोमन आर्किटेक्चर बघायचं असेल तर तुम्ही Cataniaला या. इथल्या बिल्डिंग्स वगैरे, आता हे जे कॅथेड्रल आम्ही बघितलं इतकं सुंदर आहे, त्याचं आर्किटेक्चर बघून तुम्हाला पण नक्कीच आवडेल हे.
इथल्या पेंटिंग्स, इथले झुंबर, इथले कलर कॉम्बिनेशन्स मस्त.
बाय the way, हे मागचं डोर बंद झालं.
अय्या, हा मागचं डोर बंद झालं.
सो हे डोअर फक्त तीन I think चार पाच मिनिटासाठी ओपन केलं होतं जस्ट आता.
व्हिडिओत आलं का?
चला, ते बंद करताय आता, आम्हाला निघावं लागेल.
सो आता ते बंद करतायत I think.
चला,
सो आम्हाला निघावं लागेल.
तुम्हाला बाहेरून एक छोटीशी अशी झलक दाखवतो.
सो एक कॅथेड्रल खूप छान आहे.
बाहेरून कसं दिसतंय ते. येस, बाहेरून एवढं सुंदर दिसतं ते. वाव. आम्ही जेवढे पण रिजन्स फिरलो तिथे हे लोक त्यांचीच भाषा बोलतात. हे लोक दुसरी भाषा बोल इंग्लिश पण बोलत नाही. यांच्याशी आपण जर इंग्लिशमध्ये काय विचारलं,
यांना तुम्ही काही विचारलं ना, ते उत्तर तुम्हाला इटालियनमध्येच येतात. मग तुम्ही जेव्हा केव्हा इटलीला येणार असाल तर इथले थोडेफार शब्द जस्ट मगअप करा.
आता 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 मी दाखवते आम्ही ट्रान्सलेटरच्या हेल्पने.
हे बघा, हे बघा. So I don't know, I think हे सेल्फीमध्ये येईल. सो बेसिकली मी हा प्रश्न त्यांना विचारतो की is it vegetarian, तर जयश्रीसाठी मला हे विचारावं लागतं. No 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 al forno.
No, al forno. Sì,
Is it vegetariano? Al forno no
Nicht vegetarian.
not so.
Vegetariana.
Vegetarian, yes.
तुझा त्याच्यासोबत
Okay, मला व्हेजिटेरियन काहीतरी दाखवते. Let's see what she's have. Okay, es ist vegetarian.
Puoi prendere tutti lo che vuoi.
Okay,
Eh, verdure.
is it carrot?
È un piatto di verdure dieci euro, dodici euro, dipende.
Okay, pasta, vegetarian pasta.
Signora,
Okay
un piatto di verdure mista.
okay okay.
Anasino Anacin.
Arancino vegetarian with spinach and eggplant.
Arancino, sì. Ok. Con spinaci, sì.
Thank you. तर काहीच नाही बोलली माझ्यासोबत, ती इंग्लिश पण नाही बोलली, तुम्हाला ऐकू आलं असेल.
My goodness. <laughs>
ती तिच्याच भाषेत बोलत होती.
So इथे खूप डिफिकल्ट होऊन जातं. हां, सो लिटरली ती जयश्रीला त्यांचा जो अ, तिथे एक
<laughs> इथे व्हेजिटेरियन ते मला ऑप्शन दाखवायला घेऊन गेले की काय काय आहे आणि चार पाच फक्त बोटावर मोजण्यासारखे ऑप्शन्स होते. त्यातले ते मला म्हणे की घे आणि त्यात पण काय होतं, फक्त गाजर,
So it was a salad.
हां, सॅलड. फक्त तुम्हाला भाज्या ते भाज्या तेलात परतून ठेवतात आणि म्हणतात हे तुमच्यासाठी आहे.
<laughs> Okay. तुला बाकीचं काही दाखवलं नाही त्यांनी?
नाही, <laughs> तेवढंच होतं माझ्यासाठी.
हो. इथे सिसिली आयलंडवरची आणखीन एक फेमस डिश आहे, नोर्मा पास्ता म्हणून आहे, जी स्पेशली सिसिलियन स्टाईलमध्ये इन्ग्रेडियंट्स वगैरे काहीतरी वापरून ती बनवली जाते. बट अनफॉर्च्युनेटली ती आता संपलेली आहे आणि ते म्हणाले की आमच्याकडे दुसरं काहीच नाही आहे. मग जयश्रीला जे दाखवलं ते सगळं सॅलड होतं, जे तिला नको आहे. So we end up ordering again arancino.
अनारचिनो.
<laughs> ठीक आहे, not a problem. चालेल ना?
काय चालेल म्हणजे काय, चालवावं लागेल तुम्हाला, काहीतरी तर भेटतंय खायला. ही आहे कॉफी, एक युरो वीस सेंटला आणि हे खाली आहे पाणी दोन युरोला एक लिटर पाणी.
दोन युरो.
कॉफीपेक्षा
पाण्यापेक्षा कॉफी स्वस्त आहे इटलीमध्ये, म्हणजे स्पेशली सिसिली आयलंडवर, Catania मध्ये.
करेक्ट.
सो ही गोष्ट जराशी सरप्रायझिंग होती आमच्यासाठी. <laughs>
हॉटेलच्या बाहेर इथे छान जागा होती वॉक करण्यासाठी, इथे आम्ही वॉक करायला आलो होतो आणि आता आम्ही परत जातो आहोत रूमवर आणि तुम्हाला आम्ही भेटणार उद्या सकाळी.
येस.
तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
जय महाराष्ट्र. चूस.
चूस.